खरं तर सगळ्यात आधी मला सर्वांना वाकून नमस्कार करायचे, त्याचा सर्वांनी स्वीकार करावा.
ऐका ना ऐका ना.
माझ्या नमस्काराचा सर्वांनी स्वीकार करावा. माझ्यासोबत एकदा सर्वांनी घोषणा द्या, जेणेकरून आपल्यामध्ये थोडीशी ऊर्जा निर्माण होईल. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. बरं वाटलं. स्वर्गीय पिचड साहेब असतील, वल्लभ वल्लभ साहेब बेनके असतील, गोविंद गारे असतील, या सर्वांना स्मरून आज इथे मी माझा परिचय म्हणा किंवा माझ्या भाषणाला सुरुवात करते. येथे उपस्थित सन्माननीय व्यासपीठ असेल, माझ्या महिला बंधू भगिनी, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आणि माझे पत्रकार बंधू, खरंच तुम्ही या इथे विजयाचा निर्धार मिळावा यासाठी फक्त लांडे कुटुंबाला, दांगट कुटुंबाला आणि केदारी कुटुंबाला पाठिंबा देण्यासाठी तुम्ही इथे उपस्थित राहिलात. खरंच तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आज आम्ही तिघी किंवा मी इथे एक उमेदवार म्हणून आलेली नाहीये. आज मी तुमची बहीण असेल, तुमची लेक असेल, तुमची माई असेल, हे बनून हे आज इथे खरं तर इथे येताना मला इतकं भावूक झालं होतं. ही गर्दी माणूस पैसा सुद्धा कमावून मिळवू शकत नाही, जी मला माझ्या नशिबाने आज इथे मिळाली. माझ्या महिला भगिनी असतील, अतिशय जीवाला जीव देणारी माणसं मी माझ्या आयुष्यात कमवली. खरं तर आज हे निमित्त मिळतंय. जनसेवा ही ईश्वर सेवेपेक्षा कमी नाही आणि हे निमित्त मला मिळते तुमची सेवा करण्याचं. संधी मिळो किंवा न मिळो, हे लांडे कुटुंब नेहमीच तुमच्या सेवेमध्ये तत्पर असतं. पण तुमचा पाठिंबा बघून खरंच मला आता ऊर्जा लागली की कधी निवडणूक होते आणि कधी मी कामाला लागते जोमाने.
खरं तर माझ्या माय भगिनींच्या डोळ्यामध्ये माझ्याबद्दलचा जो विश्वास आहे ना, हे विश्वास मला एक ऊर्जा देते, ताकद देते. ही पैशाने जमवलेली गर्दी नाहीये, ही वर्षानुवर्षे जपलेली नाती आहेत, ही विश्वासाची नाती आहेत. आणि आज इथे तुम्ही सर्वांनी उपस्थित राहून हे दाखवून दिलं की जात बीत काही नसतं, फक्त असतं ते फक्त एक सर्व धर्म समभाव जगणारी माणसं, जे आपण एका रक्ताचे आहोत. आणि जेव्हा आपल्या माणसावर, आपल्या माणसासाठी आपल्याला झगडायचं असतं तेव्हा आपण सगळे उभे राहतो. त्यासाठी मी सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त करते. माझं लग्न होऊन चार वर्ष झाली. माणूस मरेपर्यंत माणसाला एवढी माणसं कमवता येत नाही तेवढी माणसं मी माझ्या या चार वर्षामध्ये कमवली. आज महिलांना संधी मिळते. माझ्या महिलांना मी सांगेन की एक बाई घर किती टापटीप ठेवू शकते, बरोबर आहे की नाही? एक महिला घर चांगलं सांभाळू शकते, कुटुंब व्यवस्थित करू शकते. तर मग जर भेटलं एखादी संधी गाव किंवा आपला भाग सांभाळायची एखाद्या महिलेला, तर ती चांगलं नाही सांभाळणार का? तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला लांडे कुटुंबामध्ये जेव्हा मी सून होऊन आली, खरं तर मी अनुभव घेतला. जेव्हा आमचा अपघात झाला होता बादशाह तलावावर, आणि जेव्हा काय बोलतात, जेव्हा पैसा कामी येत नाही तेव्हा दुवा कामी होते, आणि तुम्हा सर्वांची दुवा तेव्हा सोबत होती म्हणून आम्ही तेव्हा वाचलो. कारण जेव्हा पोलीस तिथे बघायला गेले तेव्हा त्यांचे हेच शब्द होते की यातले किती जण गेले. पण आपण बोलतो चांगलं काम करा, समाजामध्ये चांगली कामामध्ये स्वच्छता ठेवा, निष्ठेने काम करा, आपापल्या माणसांसाठी जगत राहा. देव नियती साफ असेल तर आपल्याला देतोच. संघर्षाचा काळ लोटला, टीका टिप्पण्यांचा बरस वर्षावच होतोय जणू. मला सांगायचंय, आता नाही बोलली तर परत म्हणे घाबरलं बिबरलं. माझ्या हाईटवर जाऊ नका, हलक्यात घेऊ नका, मी लई डेंजर आहे. मी माझ्या संस्कारांचा मान ठेवते, माझ्या मर्यादा ठेवते, म्हणून मी इतकंच म्हणेन. जातीपातीचं राजकारण हे कधी होतं माहितीये का? इलेक्शन आल्यावर. जेव्हा तुम्हा आम्हाला सगळ्यांना गरज असते तेव्हा बाकीचे कुठे असतात? माझ्या माता भगिनी, सर्व बंधू, सर्व तरुणांना माझी विनंती आहे की बस झालं आता हे जातीपातीचं राजकारण. कारण एक माणूस चांगलं काम करतोय त्याला अडवणारे शंभर आहेत, तर का फक्त आपल्या भागाचा विकास होऊन द्यायचा नाही. कधी हा विचार केला का सगळ्यांनी की हा माणूस करतोय चांगला तर त्याला हाताला हात धरून आपण सगळ्या भागाचा विकास करू? कोणाची बघण्याचा दृष्टिकोन बदलला असता, पण नाही. शेवटी काय म्हणतो आपण, आंब्याच्याच झाडाला दगड पडतात, बाबळीच्या नाही पडत. आणि ते सर्वांना मी म्हणेल, जात पात सोडून एकत्र या. तुमच्या मनामध्ये असेल, तुम्हाला वाटत असेल हा बाबा माझी माई माझ्यासाठी सगळं करत असेल, सगळं करेल, तर या विश्वासाने पुढची मी त्या पदा खुर्चीवर बसणार नाही, माझ्या सर्व माता भगिनी बसणार आहेत. कारण त्यांच्या समस्या मूलभूत गरजा असतात जिल्हा परिषदेला, आरोग्य, शिक्षण, वैयक्तिक लाभ, गावचा विकास जितका करता येईल तेवढा केला ना. जे बोलतात आहे त्यांनी सुद्धा पदं भोगली, त्यांनी किती विकास केला, पण नाही त्यांना बोट दाखवायचं असतं दुसरीकडे, पण ही चार बोटं विसरतात ना ती की आपल्याकडे म्हणून. बरोबर आहे की नाही? संघर्ष करत असताना लांडे कुटुंबामध्ये दुःख असेल, सुख असेल, ही माय बाप जनता सर्व एकत्र असते. आणि जातीचं म्हणायला गेलं तर इथे बसलेली सर्व वरिष्ठ मंडळी सगळ्या जातीची आहेत. बस करा आता, संपवून टाका. आणि मी तर म्हणेल हे संपवून सगळं आपण सर्व एकत्र उभे राहूयात, गावचा विकास करूयात, भागाचा विकास करूयात. आणि ज्यांना जातीचं राजकारण करायचं असेल त्यांना संपवायची जबाबदारी या माई लांडेची असणार आहे. आपल्या आपल्यामध्येच भाग पाडून, आपल्या आपल्यामध्ये दोष निर्माण करून आपल्या भागाचा विकास कुठेतरी खुंटवला जातोय. मला कोणाच्या वैयक्तिक आयुष्यावर बोलायचं नाहीये, पण समोरचा उमेदवार स्वतःची बाजू मांडता येत नाही, तुम्ही माझ्या महिलांचा काय मान सन्मान करणार? तुम्ही वकील ठेवलेत पैसे देऊन जी तुमच्या वतीनं बोलतील, ही माई लांडे तुमच्या वकिलांना आणि तुम्हाला सगळ्यांना एकटी काफी आहे. हक्काने लढून मी ती- मी तिथे माझ्या महिलांसाठी काम आणू शकते. आता दादांनी म्हटलं, बोलणारे भरपूर आहेत, मला टीका पण नाही करायची कोणावर, पण मला उत्तर द्यायचे. कारण असं म्हणतात, चिखलामध्ये दगड टाकला का चिखल आपल्यावर उडतो. मला त्यांना कोणत्याही प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाहीये. आणि मला भविष्यात मिळाली तुमच्या आशीर्वादाने संधी तर मी माझ्या कामातून सगळं दाखवणार आहे. मला फक्त समाधान एका गोष्टीचं, रात्री मी झोपते ना, एका गोष्टीचं समाधान आहे. माझी आई, माझी बहीण, जेव्हा मी तिच्याकडे जाते ना, ती माझ्या गालावरनं हात फिरवते, गालावरनं. हे सुख कितीतरी पैसे देऊन पण कमावता येत नाही.
लांडे साहेब म्हणतात आता जात बघून मदत केली जाते. जेव्हा अपघात होतात तिथे जात बघून मदत केली जाते का? माणुसकी धर्म आपल्याला हे नाही शिकवत. पैसे बुडवले जातात, अनेक महिला असतात तिथे विचारून, बाई तुझी कोणती जात आहे, मग तुझे पैसे मी नाही देणार, तू माझेस मग मी तुझे पैसे देणार. अशा अनेक महिला भगिनी आहेत. इथे जाती धर्माचा फक्त बाजार मांडला या सगळ्यांनी. यांना फक्त आपल्याला शांत करायचंय आणि सगळ्यांना सोबत घेऊन जायचंय. मला मी उमेदवार म्हणून कशी आहे हे तुम्हाला माहिती असेल नसेल नाही, पण मी एक आई आहे, एक बहीण आहे, तुम्हा सर्वांची माई आहे. आपल्या भागामध्ये जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुलदादा बेनके यांच्या माध्यमातून अनेक कामे झाली. खरं तर जसं सांगितलं आता सगळ्यांनीच, मला सांगू वाटतंय की साहेबांना पुनश्च आमदार करायची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. मी म्हणेल त्यांना, तुम्ही या जनतेने आमच्यावर जेवढा विश्वास दाखवलाय तसा विश्वास तुम्ही आमच्यावर टाकून बघा, कारण ही अशी पैसे देऊन पण मिळणारी संपत्ती अशी मिळत नाही. खरंच आज तुम्ही इथे आलात, मनापासून मी तुमचं जितकं व्यक्त करावं माझं मत मला व्यक्त करता येत नाही आज, कारण मी येता येता माझ्या महिला भगिनी ज्या माझ्या डोळ्यात बघत होत्या, मी अक्षरशः भावूक झाली होती. बाबा इथे बसलेली सर्व माणसे आहेत, आपले कबाडवाडीचे बाबा आहेत, कधी भेटले ना माणूस मला एकदा भेटला की माझ्या लक्षात राहणार. आज मनाचा अंतर किती मोठा असू दे, किती किलोमीटरवर माणूस असू दे, पण माझ्या मनात ही भावना आहे का तो माणूस माझा आहे, मला त्याच्यापर्यंत जायचंय. खरंच इथे जमलेले सर्वच तुम्ही आज आलात, आपला विजय निश्चित आहे, पण ते तुमच्या हातात आहे, तुम्ही ठरवा. माझ्यासोबत अश्विनीताई केदारी आहेत, कमलताई दांगट आहेत. खरंच महिलांना महिलांनी मान सन्मान दिलेला दिला गेला पाहिजे आणि आपल्या महिलांनी एकजूट दाखवा, ताकद निर्माण करा. तुम्ही हक्काने म्हणाल ना की आम्ही बघू काय करायचं ते, आमची माई वरती बसलेली आहे. पण तुम्ही जो मान तिथे दिलाय बसायचं आम्हाला देणार, अजूनही देताय, त्याच्या आम्ही कायम आयुष्यभर ऋणी आहोत. आम्ही किती केलं ना तरी त्याचे ऋण फिटणार नाही. लांडे साहेब, लांडे कुटुंब हे प्रत्येकाच्या सुखादुखात नेहमी असतं. बोलणारे किती काही बोलतील, पण माझी सर्वांना विनंती आहे, आपल्यासाठी, आपल्या विकासासाठी सर्वांनी एकत्र या.
आणि योग्य तो उमेदवार निवडून द्या. मी एवढंच म्हणेल की जेव्हा कोरोना होता, आपण सगळे घरात होतो, त्या विधात्याने आपल्याला सगळ्यांना बंद केलं होतं, पण हा विधाता घरात बसला नाही. जेव्हा स्वतःचा सख्खा पोर जेव्हा घ्यायला आपल्या बापाला दवाखान्यात न्यायला घाबरत होता, तेव्हा ह्या व्यक्तिमत्वाने आपल्या अंग खांद्यावर कोरोनाचा पेशंट नेऊन दवाखान्यामध्ये ऍडमिट केला. का अशी माणसं नको बरं आपल्या समाजात? का माणसं नको अशी? बरं, लांडे साहेबांना टीका करणारे तेच जे त्यांच्या बोटाला धरून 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 पुढे आले. बरं, असं म्हणतात ना, ए लहानाचं मोठं केलं तुला आणि तू माझ्यावरच उलटलं. पण साहेबांचं साध्या मनाचा माणूस आहे, कधी भेटले ना बोलतील बरेच का काय, त्यांच्या मनात काही राहत नाही. पण जे मनात आतल्या मनामध्ये काही विचार ठेवून जे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे ठे-, आ-, असतात ज्यांचे, ते लोक असे वागतात. ते कधी आपल्या भागाचा विचार करा, भांडणं तंडणं सोडून. आम्ही तरी या विचारात आहे, मी सुशिक्षित आहे, माझा विचार हा आहे, जात पात राजकारण मला नको, मला समाजसेवा करायची संधी मिळाली, आयुष्यभर से-, से-, सत्ता असताना पण नसताना पण समाजसेवा करायची ताकद ठेवतोय हे लांडे कुटुंब. असो, वेळ भरपूर झालेला आहे. मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांची मनापासनं म्हणजे मला कळतच नाही की मी आभार व्यक्त करू की मी धन्यवाद देऊ, मी उपकार मानू, मी ऋण व्यक्त करू, कारण तुम्ही जो प्रेम इथे घेऊन आलात माझ्यासाठी, लांडे कुटुंबासाठी, आम्हा सर्वांसाठी, फक्त माझ्या सोबत राहा. तुम्ही जो विश्वास आज दाखवलाय तोच विश्वास या पुढे दाखवा, एवढंच मी बोलते आणि माझे मनोगत थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम.